वरेडी कोळीवाड्यात नारळी पौर्णिमा उत्साहात साजरी. पेण तालुक्यातील वरेडी कोळीवाडा येथे नारळी पौर्णिमा मोठ्या उत्साहात मिरवणूक काढून वाजत गाजत साजरी करण्यात आली. यावेळी कोळी बांधव, महिला आणि तरुणांचा उत्साह ओसंडून वाहताना दिसत होता. यावेळी दिनेश कोळी, गणेश कोळी, किसन कोळी, शशी कोळी, संतोष कोळी, LD कोळी, विशाल कोळी, अजय कोळी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.